नवरा बायकोचं नातं विश्वासाचं, प्रेमाचं मानलं जातं. पण जेव्हा या नात्यामध्ये पैसा, प्रॉपर्टी, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स येतात, त्यानंतर भांडणं सुरू होतात आणि ही भांडणं इतकी टोकाला जातात की त्या पुढची कल्पना तुम्ही आम्ही सुद्धा करू शकत नाही. असाच काहीसा प्रकार घडला नाशिकमध्ये, जिथं बायकोनं आपल्या नवऱ्याला मारण्यासाठी त्याला आधी बिअर पाजली, नंतर गळा दाबला, उशीनं तोंडही दाबलं, अक्षरशः अंगावर घोणं सोडलं. असा काही प्रकार घडला की आपण त्याचा विचारही करू शकत नाही. त्यामुळे हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षदा, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. नाशिकमधील म्हसरूळ पोलीस स्टेशनच्या हद्दीतील बोरगड भाग या ठिकाणी साईप्रसाद नावाचा बंगला. बंगल्यात विशाल पोपटराव पाटील आणि सोनी उर्फ एकता राजेंद्र जगताप हे दोघं नवरा बायको राहायचे. बारा वर्षांचा दोघांचा संसार आणि संसार म्हटलं की भांड्याला भांडं लागतंच. पण आजकाल ही भांडणं टोकाला गेली होती. कारण छोटी छोटी होती, म्हणजे एकताला शॉपिंग करायला, फिरायला जास्तच आवडायचं आणि विशाल आपला आहे त्या गोष्टीमध्ये ऍडजस्टमेंट करून राहायचा. त्यामुळे त्यांच्यामध्ये वाद व्हायचा त्या पैशांवरूनच. एकदा याच वादातून एकता आपल्या मैत्रिणीकडे लातूरला निघून गेली होती. पण विशालनं तिला समजूत काढून परत आणलं. परत आल्यावर एकताचं पुन्हा तेच पहिले पाडे पंचावन्न भाज्य भांडणं सुरू झाली. अशात विशाल सत्तावीस जानेवारीला कामावरून येत असताना बायको एकताचा त्याला फोन आला आणि येताना बियर घेऊन ये असं ती म्हणाली. आता कोणती बायको नवऱ्याला बियर घेऊन यायला सांगेल, म्हणून विशालच्या डोक्यामध्ये शंकेची पाल चुकचुकली. त्याने पैसे नसल्याचं कारण देत नकार दिला. पण एकताना त्याला बियरसाठी पैसे पाठवले आणि बियर घेऊन यायला सांगितलं. विशाल येताना बियर घेऊन आला. त्यानंतर रात्री तो हॉलमध्ये बियर पित असताना बायकोनं घराचा मागचा दरवाजा उघडला आणि स्वयंपाक घरात निघून गेली. त्यावेळी मागच्या दरवाजानं हेल्मेट आणि चष्मा घातलेले दोन व्यक्ती घरात घुसले. त्या दोघांनी विशाल याचा पाठीमागून गळा आवळला, एकानं तोंड दाबण्याचा प्रयत्न केला आणि मारण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी एकतानं सुद्धा त्याच्या तोंडावरती उशी ठेवून त्याला मारण्याचा प्रयत्न केला. विशाल हे सगळं बघून शॉक होता. तेव्हा विशालनं प्रतिकारही केला, झटापटही झाली. तेव्हा संशयित व्यक्तीनं त्याच्याकडील सॅकमधून एक विषारी साप काढला. ती घोणस होती. आता घोणस किती विषारी आहे हे काय वेगळं सांगायला नको. त्यानंतर तो साप विशालच्या गळ्यावर टाकला गेला. विशाल हातपाय हलवत होता, तो साप विशालच्या हाताला चावला, पण तरी विशाल झटापट करत होता. यात विशाल आणि दोघांच्या तावडीतून कशी बक्षी सुटका करत घराबाहेर पळ काढला. बायकोनं केलेलं हे सगळं काम, त्यात बियरची नशा, हे सगळं डोक्यात ठेवून विशाल घराबाहेर पडला. त्यावेळी त्याच्या मित्रांनी त्याला मदत केली. विशालने मित्रांच्या मदतीनं जिल्हा रुग्णालय गाठलं. तोपर्यंत विशालचं शरीर पूर्णपणे थंड पडलं होतं आणि शरीर अक्षरशः काळं निळं पडलं होतं. पण वेळीच उपचार मिळाल्यानं त्याचा जीव वाचला. पण विशालचा एक हात मात्र गेला. इकडे विशाल त्याची सुटका घेऊन घराबाहेर पळत असताना त्यानंतर संशयित पत्नी एकतानं स्वतः म्हसरूळ पोलीस स्टेशन गाठून तिच्यावरती अज्ञात व्यक्तीनं हल्ला केल्याची कहाणी सांगत बनाट बनावट रचला. परंतु तिच्या एकूण वर्तनावरून पोलिसांना संशय आला. त्यामुळे त्यांनी तिला घरी जायला सांगितलं आणि पोलीस पोहोचतील असं सांगितलं. तेवढ्यात पोलिसांचा फोन वाजला. जिल्हा रुग्णालयातून विशाल बाबतची घडलेली घटना सांगणारा हा फोन होता. पोलिसांना ही माहिती कळाली आणि एकताचा सगळा बनाव उघड झाला. म्हसरूळ पोलिसांमध्ये जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी विशालनं गुन्हा दाखल केला.
पण पोलीस एकताला ताब्यात घ्यायला घरी पोहोचणार तोवर एकता आणि त्याचे दोन्ही साथीदार पळून गेलेले होते. पोलिसांनी शोध घेतला, नंबर ट्रॅक केले, तिघांना लातूरमधून त्याच मैत्रिणीच्या घरून तिघांना ताब्यात घेतलं जिथे एकता आधी गेली होती आणि विशालने तिला परत आणलं होतं. यावेळी एकतासोबत सर्पमित्र चेतन प्रवीण घोरपडे, माधुरी संतोष पाटील आणि आणखीन एकाला अटक केली. एकताला माधुरीने सर्पमित्र चेतनशी ओळख करून दिलेली होती. एकता पाटील ही आपल्या नवरा विशाल पाटील याच्याशी मालमत्तेवरून भा-, वाद घालायची. विशालच्या नावावरची मालमत्ता तिच्या नावावर करण्यासाठी ती विशालच्या मागे तगादा लावत होती आणि याच रागातून हा सगळा प्रकार तिनं घडवून आणल्याची माहिती समोर आली आहे. आता तिघांनाही पोलिसांनी अटक केली आहे आणि या प्रकरणाचा पुढचा तपास सुरू आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.